स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांनी भाजपचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर विधानभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मादनाईक यांचं स्वागत केलं. या प्रवेशामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना मोठा धक्का बसलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांना विरोध करत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा जाहीर प्रचार केला होता. त्यानंतर सावकार मादनाईक भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. त्यानुसार मादनाईक यांनी आज मुंबईमध्ये भाजप कार्यालयात नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार dhananjay mahadik, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना सावकार मादनाईक यांनी गेली 25 वर्ष चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केलाय. भाजप प्रवेश करत असताना सत्तेच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकतात हे दाखवून देणार असल्याचं सांगितलं.
सांगतो, माझा उद्देश आहे जे बाहेर राहून भांडत होतो दादा, चळवळीच्या माध्यमातून जे विषय सर्व सामान्यांचं, शेतकऱ्यांचं, भाजीपाल्याला दर असेल, ह्या सर्व विषयावर तुमच्या बरोबर बसून चर्चा करून मार्गी लावण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. भांडून देखील काम मिळू शकते आणि ते आज सत्तेत बसून देखील काम करू शकतो हे दाखवून द्यायचं आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि 2 मिनिटाचं म्हणून संपवतो.
यावेळी गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे, जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, तालुका अध्यक्ष महेश देवताळे, रामचंद्र डांगे, विजय भोजे, शैलेश अडके यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांच्या भाजप प्रवेशामुळे माजी खासदार राजू शेट्टी यांना मोठा धक्का बसलाय.